आहोत कांदा आणि मिरचीचा ठेचा. तर चला बघूया ही जी क्विक रेसिपी. नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कांदा मिरची ठेचा बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा मी काय काय घेतलंय. इथं घेतलं एकदम ताजी कोथिंबीर घेतल्या, हिरव्या मिरच्या घेतल्या, त्या दोन प्रकारच्या मिरची आहेत त्या, एक जादा एक कम तिखट आहे आणि एक जादा तिखटवाली मिरची आहे. लसूण घेतला एक गड्डा, एक कांदा कापून घेतलाय बारीक असा आणि शेंगदाणे भाजून घेतलेत. तर आता ह्या मिरच्या मोडून घेऊया आपण. लो लोखंडाची कढाई ठेवल्या बघा, कढाईमध्ये वतलंय थोडंसं तेल आणि मिरच्या आपण भाजून घेऊया. थोडंसंच वतलंय बरं का, एक बारका चमचा तेल वतलंय आणि डाग पडपत्र भाजून घेऊया मिरच्यांना. आता मिरच्या भाजायला ते त्याच्यातच लसूण टाकूया, कोथिंबीर. आता हलवून आणि एक मिनिटभर भाजून घेऊया. बघा मिरच्या अशा मस्त भाजल्या त्या डाग पडूस तर. आता एका प्लेटात काढून घेऊया. बघा प्लेटात काढून घेतलंय आणि आता याला थंड करूया. दोन पत्र आपण कांदा भाजून घेऊया. थोडंसं वतायचं कढाईत तेल, थोडंसं एकदम. त्याच्यात टाकूया कांदा. कांदा हलवून भाजून घेऊया. तर आता थंड झाले बघा, मिक्सरचं भांडं घेतलंय, त्याच्यात ही मिरची घालूया आपण. चवीप्रमाणे टाकूया मीठ. आता बंद करून एकदा ह्याला फिरवून घेऊया आपण. असं बारीक करून घेतले बघा, लई बी बारीक करायचं नाही, एकदाच फिरवायचा मिक्सर. आता ह्याच्यात टाकूया आपण शेंगदाणा. तर बघा फिरवून घेतलंय. आता ह्याच्यातच थोडंसं जिरं टाकूया.
एक चमच्याभर बघा, बारका चमचा आहे, जिरं टाकून आणि एकदा जरा फिरवून घेऊया आपण ह्याला. जिरं टाकून बी फिरवून घेतलंय बघा असं. लय बारीक करायचं नाही, आबडधोबड करायचं. बघा मस्त झाले. कांदा बी बघा आपला किती छान असा लालसर भाजलाय. आता ही चटणी काढून घेऊया ह्याच्यात. आता सगळी चटणी काढून घेतले बघा, आता हलवून घेऊया. आणि शेंगदाणा का नाही लय बारीक करायचं नाही, आबडधोबडच करायचं, म्हणजे छान लागतात दाताखाली, मस्त लागते अशी चटणी करून बघा तुम्ही एकदा. एक मिनिटभर असं परतून घेतलंय आणि मस्त झाले आता आपली चटणी खायला रेडी आहे. गॅस करूया बंद आणि एका वाटीत काढून घेऊया आपण. बघा आपला ठेचा बनवून तयार आहे एकदम. कांदा आणि मिरचीचा ठेचा मस्त झालाय असा, नक्की करून बघा तुम्ही बी. आणि व्हिडिओ कसं वाटलं ते बी नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलवर सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. शेवटपात्र व्हिडिओ बघितल्या पाय तुम्हाला सर्वांना धन्यवाद.